पहा मुलांनो, आज आपण एक आनंददायी खेळ घेणार आहोत. आपल्या खेळाचे नाव आहे जाळे टाका आणि मासे पकडा. काय नाव आहे? तर हे जे गोलामध्ये उभं राहिलेले आहेत ते मुले आहेत जाळं, आणि हे साईडला उभं राहिलेले काय आहे? मासे. आज शनिवार असल्यामुळं आपल्याकडे सगळे रंगीत मासे आहेत. जाळं टाका म्हणल्यानंतर तुम्ही खाली बसायचे आणि गोलाच्या आतमध्ये जे सापडतील ते मासे पकडले गेले, ते आउट झाले, है की नाही? आणि जो शेवटला राहील तो तो मासा जिंकला. कळला खेळ? करायची सुरुवात. One two three start. जाळे टाका. हा चला, आतमध्ये सापडल्यांनी बाजूला उभं राहायचं इकडे येऊन. One two three start. जाळे टाका. जे आतमध्ये सापडले त्यांनी बाजूला व्हायचे. One two three start.
Madam मला एकदा करून घ्या ना.
जाळे टाका. One two three start. जाळे टाका. One two three start. जाळे टाका. किती मासे राहिलेत? चला, वन टू थ्री स्टार्ट. जाळे टाका. कोण राहिले? हा चल सुशेन आत ये. हा सगळ्यात चप्पळ मासा, एकदा जोरदार टाळ्या वाजवा त्याच्यासाठी.